Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, personal care related, D I Ys असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. साडी बिलकुलच आवडत नाही अशी एखादीच बाई असेल. भले तुम्ही रोज साडी घालत नसाल किंवा ऑफिसमुळे किंवा इतर कामांमुळे डेली असं साडी घालणं होत नसेल, फक्त क्वचित फंक्शनला वगैरे जरी साडी घालत असाल तरी साडी आपल्या सगळ्यांची प्रिय असते. साडी मस्त एलिगंट दिसते, आपला लुक सुंदर करते, त्यासोबतच छान असं एक जे ट्रॅडिशनल असा सुंदर लुक पाहिजे असतो तो मिळतो तो म्हणजे फक्त साडीमुळेच. किती छान ड्रेस घाला बघा आणि तेच एखाद दिवशी साडी घाला, सगळ्यांच्या नजरा लगेच वाव अशा होतात. सो हीच जर साडी तुम्ही आता सध्या खरेदी करायला जात असाल, आता बरेच फंक्शन आहेत, लग्नाच्या तारखा आहेत किंवा आता जून जुलै पासून चालू होणारे सणवार असतील, त्यासाठी जर साडी खरेदी करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. व्हिडिओ बघून जा म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की सध्याच्या ट्रेंडिंगच्या अशा ट्रॅडिशनल साड्या कोणत्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाच अशा ज्या मी घेतल्यात आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत अशा ट्रॅडिशनल साड्या. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. बाय the way, आज मी कशी दिसतीये? ओके, सो आपण सुरुवात करूया. नंबर वन मध्ये आहे कॉटन प्रेम खूप असल्यामुळं स्टार्ट करते मी कॉटन पासून. तर ही आहे कॉटन पैठणी, ऑलमोस्ट प्लेन आहे, प्युअर कॉटन पैठणी आहे. असा पल्लू येतो त्याचा, जवळून बघितला तर मध्ये पूर्ण प्लेन आहे, फक्त बॉर्डरला थोडासा दिसतंय का हे, कारण आज थोडीशी ना लाईटचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे थोडीशी लाईट कमी आहे आणि आभाळ पण आलंय त्याच्यामुळे बाहेरचा जो ब्राईटनेस यायला हवा तो पण थोडासा कमी आहे, पण ठीक आहे, लक्षात येतच असेल. येलो कलरची कॉटन पैठणी आहे, असा पूर्ण पल्लू आहे, ब्लाऊज पीस प्लेन आलेला आहे याच्यामध्ये, पण याच्यावर मी सेम याचं ब्लाऊज शिवणार नाहीये, याच्यावर मी थोडंसं वेगळं काहीतरी करणार आहे. असं उघडून दाखवते. ही प्युअर कॉटन पैठणी आहे, ही मी घेतली आहे काहीतरी साडेपाच हजाराला. मी ऑनलाईन साड्या जास्त करून घेत नाही, पण यावेळी मी ऑनलाईन साड्यांची भिशी लावली होती. मनभरी साडी म्हणून साडीचं पेज आहे, तुम्ही एफ बी वर वगैरे चेक करू शकता. त्यांच्या साड्यांच्या भिशी असतात, त्याच्यामध्ये तुम्ही अशा साड्या वेगवेगळ्या म्हणजे मंथली पेमेंट करून घेऊ शकता. ही मी त्यामध्येच घेतली, जी मला सध्या प्रचंड आवडली आणि अशा कॉटन साड्यांची आणि त्यातल्या त्यात पैठणी साड्यांची खूप सध्या ट्रेंड आहे, त्यामुळे ट्रॅडिशनल साड्यांमध्ये सगळ्यात वरती येते ती म्हणजे पैठणी. पैठणी साडीमध्ये मग मी फार अशी सिल्कची वगैरे पैठणी घेण्यापेक्षा अशी कॉटन पैठणी घेतली. यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट करू शकता, सेम ब्लाऊज घालू शकता, पण जास्त करून यावर थोडंसं असं ग्रीन मध्ये जाणारं किंवा ब्ल्यू मधलं किंवा मोरपंखी ग्रीन कलर येतो त्यामधलं ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतं. फंक्शनल घालू शकता, एखाद्या छोट्याशा फंक्शनसाठी ऑफिशियल घालू शकता किंवा कोणत्याही अशा एखाद्या छान ऑकेजनला जर तुम्हाला घालायची असेल, त्यातल्या त्यात साडी अशी छान सेम सिम्पल पण त्यासोबतच क्लासी आणि इलिगंट असा लुक करायचा असेल तर ही साडी अगदी बेस्ट ऑप्शन आहे.
यामध्ये खूप सारे कलर तुम्हाला मिळतात, खूप सारे पदराचे पॅटर्न मिळतात, वेगवेगळ्या डिझाईन मिळतात पदरावर. इथं मी मोराची घेतली होती, त्याऐवजी आणखीन खूप साऱ्या म्हणजे लोटस प्रिंटच्या असतील किंवा आणखीन वेगवेगळ्या डिझाईन मिळतात, तशी एखादी साडी नक्की घेऊ शकता. नेक्स्ट जी मी घेतली आहे आणि जी मला प्रचंड आवडते ती म्हणजे अशी बनाना सिल्क मधली साडी. ही मी साडी घेतली होती जेव्हा मी हम्पी बदामीला ट्रिपला गेले होते एक दोन महिन्यांपूर्वी, त्यावेळी घेतलेली. आणि ही सिल्क आणि त्यासोबतच अगदी म्हणजे जे केळीच्या पानाचे धागे असतात त्याच्यापासून बनवलेली अशी हातमागावरची आहे. यामध्ये भरपूर सारे ट्रेंड्स, भरपूर सारे पॅटर्न आहेत. ही त्यातल्या त्यात थोडीशी बेसिक सिंपल घेतलेली मी. यामध्ये अगदी दहा दहा बारा बारा हजाराच्या साड्या तुम्ही घेऊ शकता. पण जर फक्त एक पॅटर्न म्हणून घ्यायचा असेल आणि काहीतरी थोडंसं हटके वेगळं पाहिजे असेल त्यावेळी हा बेस्ट ऑप्शन आहे. मध्ये साडी प्लेन आहे, प्लेन म्हणण्यापेक्षा अगदी सिंपल असं मलमल वर्क केलेलं आहे. खूप जवळून पाहिलं तर ते वर्क दिसतं. बॉर्डर थोडीशी हटके आणि वेगळी दिलेली, अशी ट्रॅडिशनली फक्त फुलं पानं असतात तशी नाही दिलेली आहे, थोडीशी वेगळी बॉर्डर आहे. हत्ती हरिण वगैरे असं काही काही केलेलं आहे, डिझाईन छान एकदम. याच्यावरती मी ब्लाऊज सेमच केलाय, पदर पण याचा थोडासा वेगळा आहे. जर तुम्हाला कॉटन साड्या फुगतात किंवा थोडंसं फार ओल्ड वाटतं कॉटन साड्यांमध्ये असं जर वाटत असेल तर त्यावेळी अशा प्रकारच्या साड्या अगदी बेस्ट ऑप्शन आहेत. फक्त या साडीला ना बघा लगेचच फक्त थोडासा धक्का लागला तरी पण त्याचा धागा निघाल्यासारखा होतो, खूप जपून वापरायला लागतात. पण जर खूप सुंदर लुक करायचा असेल, अगदी सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी दिसायचं असेल, या साड्यांना अजिबात ऑप्शन नाही. अशी एखादी साडी आपल्याकडे हवीच म्हणजे सगळ्यांना सांगता येतं, ही बघा ही फक्त केळीच्या धाग्यांपासून बनलेली आहे, सगळ्यांपेक्षा वेगळी बाई माझी साडी, असं काहीतरी जर करायचं असेल या प्रकारच्या किंवा अशा काहीतरी वेगळ्या हटके साड्या तुम्ही नक्की घेऊ शकता. थर्ड प्रकार म्हणजे ही मी कॉटन सिल्क अशी म्हणता येणार नाही, पण थोडीशी टसर कॉटन मध्ये घेतलेली, टेम्पल बॉर्डर आहे. साडी मस्त अशी पीच पिंक कलरची आहे. दोन झाल्या का पिंक, रील करता आला असता गुलाबी साडीचं लगेचच. तर ठीक आहे, सध्या हे कलर प्रचंड ट्रेंडमध्ये. तुम्ही जर थोडा आसपास नजर टाकली, सेलिब्रिटीच्या साड्या बघितल्या तर असे जे लाईट कलर पीच मध्ये, पिंक मध्ये, ऑफ व्हाईट मध्ये किंवा अगदी पर्पल वगैरे असे जे खूप मिनिमम असे कलर असतात त्यांची सध्या खूप ट्रेंड आहे. तशा पॅटर्नची ही साडी घेतलेली. साडी घालायला अगदी सोपी, अजिबात फुगत नाही, अंगावर प्रचंड सुंदर दिसते. सोबतच पदर थोडासा हटके येतो याचा इतर साड्यांपेक्षा. या प्रकारचा पदर आहे प्लेन टाईप मध्ये. याच्यावर कॉन्ट्रास्ट करण्यापेक्षा मग बऱ्यापैकी सेम ब्लाऊज करायचा, म्हणजे मग साडी आणखीन उठून दिसते, क्लासी दिसते. प्रत्येक वेळी प्रत्येक साडीला कॉन्ट्रास्ट करावंच असं काही नाही, साड्यांचे पॅटर्न बघून करायचं. मस्त अशी मध्ये डिझाईन आहे, जरी वर्क असल्यासारखं आहे, पण कलर त्याचा प्युअर असा गोल्डन किंवा अगदीच मग सिल्वर नाहीये, असा मिक्स मोती कलर आल्यासारखा आलेला आहे. खूप छान दिसते. सध्या या साड्यांची पण खूप फॅशन आहे, तुम्ही यांच्यामध्ये पण इन्व्हेस्ट करू शकता. या साड्या किती दिवस कशाही वापरा, छोट्या मोठ्या फंक्शनला घाला किंवा स्कूल कॉलेजेसमध्ये घाला, अगदी छान दिसते. चौथ्या नंबरची मी जी घेतलेली साडी आहे ती म्हणजे अशी ब्रोकेड मधली, प्युअर सिल्क मध्ये आहे. ब्रोकेडची डिझाईन आहे. ब्रोकेड म्हणजे काय तर सगळी भरलेली अशी छान फुलं पानं असलेली किंवा अशा छान एक ड्युअल शेड म्हणतात ना, बेसिक साडी वेगळी, साडीचा बेस वेगळा आणि डिझाईन थोडीशी ब्राईट, त्यातलीच पण थोडीशी ब्राईट कलर मध्ये येणारी, तशी म्हणजे ब्रोकेड. तर तशी ही साडी घेतलेली आहे मी. या पण साड्या सध्या खूप ट्रेंड करतात. ब्रोकेड मध्ये अनलिमिटेड पॅटर्न येतात, अगदी गडवाल मध्ये ब्रोकेड येतात, पैठणीमध्ये येतात ब्रोकेड पैठणी. सो अशी एखादी साडी तुम्ही नक्की घेऊ शकता. बॉर्डर पण मस्त अशी दिलेली आहे, थोडीशी ब्रॉड बॉर्डर घेतली आहे. साऊथच्या ज्या पॅटर्न असतात ना साऊथ इंडियन साड्यांच्या, त्याच्यामध्ये जाते ही साडी. कलर ऑप्शन याच्यामध्ये खूप मिळतात, ब्रोकेडच्या डिझाईन वेगवेगळ्या मिळतात. आता इथे मी फुलं पानं वगैरे घेतलेत, याऐवजी तुम्ही मोराच्या डिझाईन घेऊ शकता, अगदी बारीक ब्रोकेड घेऊ शकता. पदर थोडासा वेगळा, पदर पण तसाच आहे भरलेला. ब्लाऊज पीस पण याच्यामध्ये सेम आला होता, म्हणजे साडीचा जो बेसिक कलर आहे असा आला होता. सो अशी एखादी साडी आपल्याकडे. आणि नंबर पाच म्हणजे अशी एखादी इरकल. इरकल साड्या पूर्वी पण पूर्वापारपासूनच्या ट्रेंडमध्ये सध्या पण आहेत आणि I am sure पुढे पण त्या भरपूर ट्रेंड करत राहणार आहेत. कारण अशा ज्या साड्या आहेत ना ह्या एकतर इतक्या रिच आणि इतक्या मस्त दिसतात आणि त्यासोबतच तुम्ही जर अशी कॉटनमध्ये किंवा कॉटन सिल्कमध्ये वगैरे घेतली तर मग तर विचारूच नका. एक जो अतिशय क्लासी आणि अतिशय बेस्ट लुक जर तुम्हाला पाहिजे असेल एखाद्या वेळी तर या साड्यांना ऑप्शन नाही. अशी एखादी मस्त इरकल साडी आपल्या वॉर्डरोबमध्ये हवीच. ही मी घेतली टेम्पल बॉर्डरची, ही मी घेतली होती प्रॉपर इरकल गावातून, म्हणजे बदामीच्या देवीला वगैरे गेला तर त्यावेळी तिथून जवळच आहे इरकल म्हणून गाव, तिथं इरकलच्या साड्या बनवल्या जातात. इरकलच्या हातमागावरच्या अगदी वीस वीस पंचवीस पंचवीस हजाराच्या इरकल तिथं मिळतात आणि तिथूनच चालू झालेला हा पॅटर्न म्हणजे इरकल पॅटर्न. सो अशी टेम्पल बॉर्डरची इरकल, मध्ये प्लेन आहे पण अगदीच प्लेन नाहीये, थोडीशी याला मी म्हणजे अगदी ओल्ड टाईप इरकल घेण्यापेक्षा थोडीशी हटके इरकल घेतली होती, थोडीशी ट्रेंडी मध्ये जाणारी. सो याला दिले थोडेसे असे मध्ये स्ट्राईप्स, अशा ब्लॅक स्ट्राईप आहेत. I think याला पूर्ण खोलावी लागणार आहे मला, त्याशिवाय तो लुक जो आहे याचा थोडासा हटके आणि थोडासा फॅन्सी वाटणारा तो लक्षात येणार नाही. हा इथे दिसतात. सो असे याला स्ट्राईप्स आहेत मध्ये, पदर प्रॉपरी इरकलचा असा पदर आहे.
साड्या अंगावर इतक्या सुंदर वाटतात माहिती का. ऑफिशियल विअर वगैरे असेल, ऑफिसचं एखादं फंक्शन असेल किंवा घरचंच किंवा नवऱ्यासोबत मस्त त्याच्या ऑफिसच्या एखाद्या फंक्शनला जायचंय, अशा वेळी जर चॉईस करत असाल ही अशी साडी आपल्याकडे हवी. सो अशी साडी घेऊ शकता. सणावाराला पण खूप छान दिसते. प्रत्येक वेळी आपण अगदी सिल्कच्या किंवा अगदी भरलेल्या वर्कच्या साड्या घालत नाही. अशा वेळी अशी साडी आणि याच्यावर मग मोत्याची वगैरे ज्वेलरी तुम्ही मॅच करू शकता किंवा सिल्वर ज्वेलरी मॅच करू शकता. खूप छान दिसते. याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण थोडासा वेगळा आला होता. एक मिनिट हा. ओके, सो ब्लाऊज पीस याचा थोडासा असा वेगळा ट्रेंडी आला होता, त्याला असा शिवून घेतला मी. सो अशी एखादी साडी तुम्ही नक्की घेऊ शकता. या सगळ्या साड्या अगदी बजेटमध्ये बसणाऱ्या आहेत. एक जर कॉटन पैठणी वगैरे सोडल्या किंवा बनाना सिल्कची सोडली तर बाकी सगळ्या साड्या एक अठराशे दोन हजार या रेंज मधल्याच आहेत किंवा त्याच्यापेक्षा कमीच्या पण. अंगातली गडवाल तर चक्क बाराशेची आहे. सो असे पॅटर्न नक्की घेऊन ठेवा, हे वॉर्डरोबमध्ये पाहिजेतच. ऐनवेळी जर दुसरी कोणती साडी घालायची नसेल, या पॅटर्न मधली कोणतीही एक साडी उचलून घातली की आपण अगदी इझिली कोणत्याही फंक्शनसाठी किंवा कोणत्याही पूजेसाठी वगैरे पटकन तयार होऊ शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितले प्रचंड सुंदर असे आणि जे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत असे साडीचे पॅटर्न. पॅटर्न तुम्हाला कसे वाटले, सोबतच व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन अशा कोणकोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा. पॅटर्न मध्येच आणखीन एक म्हणजे अजिबात कधीही जुनी न होणारी, आईकडे होती, आजीकडे होती, आता माझ्याकडे आहे, ती म्हणजे गडवाल, जी आता मी घातली आहे. कॉटन मध्ये ही कॉटन सिल्क पण नाही, प्युअर कॉटन मध्ये जाणारी टाईप आहे आणि फार अशी कॉस्टली पण नाहीये, एक बाराशे तेराशे पर्यंतची असेल. सो ह्या पण साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. गडवालचे तुम्ही एखादी साडी तुमच्याकडे घेऊ शकता, खूप छान दिसते. यांच्या बॉर्डर वगैरे इतक्या सुंदर आणि कलर पॅटर्न इतके छान येतात ना की अशी एखादी साडी तर आपल्याकडे हवीच. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सोबत. Thank you.